तर खोतकरांनंतर आता आणखी एक नेता तूर विक्री संदर्भात चौकशीच्या घेऱ्यात येण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांनी तूर विक्री केल्याच्या संशयावरून जालना पोलिसांकडून चौकशी सुरू झाली आहे. यामध्ये अनेक बड्या नेत्यांची नावं समोर येऊ लागली आहेत. राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्याबरोबरच आता राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री राजेश टोपे यांच्या कुटुंबियांच्या नावानं देखील तब्बल 99 क्विंटल तूर नाफेडला विकली गेलेली आहे. विशेष म्हणजे टोपे कुटुंबियांची 99 क्विंटल तूर एकाच दिवशी म्हणजेच 20 मार्च रोजी विकली गेली आहे, ज्यामुळे फक्त 25 क्विंटल तूर विक्रीची मर्यादा होती. त्यामध्ये राजेश टोपे यांनी जालन्याच्या APMC मार्केटमध्ये आपल्या नावावरती 40 क्विंटल, पत्नी मनीषा टोपे यांच्या नावावरती 25 क्विंटल, तर आई शारदा टोपे यांच्या नावावरती 34 क्विंटल तूर एकाच दिवशी विकलेली आहे.
40 क्विंटल तूर म्हणजे एका एकरमध्ये 10 क्विंटल येते. साधारणपणे 4 एकरची प्रत्येकीच्या नावाची जी तूर असते 40-40 क्विंटल किंवा एखाद्याच्या नावाने 20 क्विंटल अशी 50-60 क्विंटल तूर नंबरशीर लाईननी लावून जर विकली असेल तर त्याच्यात काही चूक नाही आहे आणि त्याच्यात बिलकुल ज्या काही नियम असतात त्याच गोष्टीप्रमाणे सगळ्या गोष्टी केलेल्या जातात. जी आमच्या शेतामध्ये तूर निर्माण झालेली असेल तेवढीच विकण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात असतं नियमशीर. त्यात काही कुणाचा हक्क डावलून किंवा कुणाचा नियम तोडून कोणतीच गोष्ट टोपे कुटुंबियांनी कधी केलेली नाही.
इकडे शेतकरी मात्र महिनोन महिने बाजार समितीच्या बाहेर बसलेला आहे, मात्र नेत्यांची अशी काहीशे क्विंटल तूर जी आहे ती हातोहात विकली जाते, त्यामुळेच प्रश्न उपस्थित होत आहेत.